चला यायचं का? तर आपण जसा केक सांगितला होता सेम तसाच केक आपण आलेला आहे, बघू शकता. छान आहे का सांगा. हा चॉकलेट केक आहे आणि एक किलोचा आहे. माहिती नाही कारण की सगळ्यांना सोबतच आणले ते. काय आहे कोमल?
लॅम्प आहे लॅम्प.
तेच बघतोय आता काय तर लॅम्प आहे म्हणते कोमल. हे बघा Anniversary तयारी चालू झाली आमच्या घरी. आता हे व्हिडिओ एक करायचं म्हणून हे फुलांचं काहीतरी करायचं आहे, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये तसं दिसूनच जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही जवळपास अकरा तारखेला बघत असाल तर त्यासाठी सॉरी, कारण की आम्ही सेलिब्रेशनमध्ये गुंग होतो, त्यामुळे एक दिवसानंतर व्हिडिओ आला. तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला Anniversary च्या शुभेच्छा देऊ शकता. आणि परी रडत होती, तिला नवीन कपडे घालायचे आहेत. तिला आता जीन्स पॅन्ट घातलेली पण ती लूज होऊ लागली म्हणून काढून टाकली, ती रडू लागली. कारण की तिचं मी म्हणणं आहे की तुम्ही नवीन कपडे घातले तर मला पण घालायचे. हालाकी मी नवीन कपडे घातले नाही, कोमलला नवीन साडी घातलेली तुम्हाला दिसली असेल व्हिडिओमध्ये. तर आता आम्हाला जायचं आहे गच्चीवर, कारण की इथं जागा कमी पडते घरामध्ये, तर थोडं आम्हाला मोकळं चाकळं मैदान पाहिजे, त्यासाठी वरती जातोय. आणि गच्चीवर गेल्यानंतर मग तुम्हाला भेटतो आणि तुम्हाला दाखवतो मी आम्ही काय करतोय. तर परी चल एकदा इकडे, इकडे चल, इकडे चल, लवकर इकडे ये, चल आपल्याला जायचं, भूर जायचंय. आई ते पण टाकते त्यामध्ये.
हे बाहेर फेक, बाहेर बाहेर फेक.
हां फेक बाय. आता बघा माझी पोरगी मला कशी विश करते बा. हां बाळा हॅपी कर, इकडे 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 बोल. हां हॅपी हॅपी Anniversary.
मला पण thank you.
हां तेव्हा मम्मीला बी कर. हां कसं कळतं मम्मीला पप्पाला करा म्हणून.
गच्चीवर एकदम वर
हो एकदम वर. चला आता वरती गच्चीवर जातो आम्ही आणि मग तुम्हाला भेटतो. फक्त एक शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा मित्रांनो, त्यासाठी एवढं चाललंय. हिची मम्मी करायला लागली आणि ती तोडून टाकायली परी.
ते बघ
उठ बाळा,
इकडे ना, आपण इथं करू.
उठ बाळा, उठ.
ये ये बोलू आपल्याजवळ.
हां उठा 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 उठा.
ये मम्मा बा लाडको आहे, मा बा लाडको ये मा बा म्हणजे
हा इथं कर, इथं इथं कर तू परी, इथं कर, इथं हे इथं कर तू.
हे असं करू आपण, असं करू लाव ना, असं करू, हे असं करू,
हां तर चल तुम्हाला कळलंच व्हिडिओ काय आहे तर.
असं करू. हा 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 ए मम्मी आम्ही इथं करतो ना.
हां चला आवरा पटापटावर, चला बरं मला दुकानात जायचं आहे राव, काय सांगू तुम्हाला.
असं उलटे सारखे उलटे सारखे.
ते म्हणाल की आज तू सुट्टी देत नाही का? दिली असती सुट्टी मी, पण सध्या नाही. चला आवरतो तुम्हाला मग भेटतो. तर आज आहे आमची Anniversary, जसं की तुम्हाला माहिती आहे, आणि तयारी चालू आहे. एक मिनटं मी कॅमेरा जरा पुसून घेतो. हे बघा हा थोडा अजून क्लिअर दिसत अजून. <coughs> तर याचा अट्टहास होता माझ्या बायकोचा, पिवळ्याच कलरचा घाला म्हणून. आणि इकडं आहे आपल्यासोबत हितू. हाय हितू, हाय कर बाळा.
बाय.
आणि हे बघा आईनं पण पिवळी साडी घातलेली आणि कोमलनं पण पिवळी साडी घातलेली आहे. तर मी घरी आलो तर मॅडम तसेच बसल्या होत्या. तिथं आता पुरं सगळेजण गेले तर हॉटेलमध्ये आणि आम्हाला निघायचं आहे, गडबड आहे मागं. आणि मॅडमचा आत्ताशी मेकअप चालू आहे. इकडे बघा दाखवू तुम्हाला एक सेकंड. हा हे बघा इकडे बघ बाई एकदा.
नीट लावते ना.
हे बघा, आत्ताशी आत्ताशी मेकअप चालू आहे, म्हणजे मीच करून दिला अर्ध्याच्या वर तिला. कोणी केला रुपल? हां बघा, तिनं आणि मी मिळून मग मेकअप करून दिला. म्हणजे तेवढं पण बाबा पटापटा आवरायचं काही नाही आमच्या मागं. आवर की ग. हा आमची आजीबाई गेली बघा पुढं. कोमल आजीबाई गेली.
हा गेलं ना त्या गाडीवर. आजीबाई प्रांजल बसू द्यायचे स्वतःच बस.
हां बघ इकडे आता मला बघू ते कसं दिसते तर. वाव छान. असंच राहतं दररोज, फक्त केसाचं काहीतरी करा. आणि केसांची आम्ही ट्रीटमेंट का घेतली नाही ती तुम्हाला आम्ही नंतर सांगू. काय चला निघायचं आता, चला मित्रांनो निघूया हॉटेलमध्ये. तर आम्ही आलेलो आहे फायनली हॉटेलमध्ये, पण लिफ्टला वेळ आहे जरा. तर चला आता डायरेक्टली लिफ्टमधून जाऊया. आम्ही आलो इथे हॉटेलमध्ये, पण इथं खूप गर्दी असल्यामुळे थोडा वेळ वेट करावा लागला, पण ठीक आहे. आणि आमच्या इकडे न सांगता येत असतात, म्हणजे असं काही नसतं आहे बुकिंग वगैरे करून यायचं का काय, पण आम्ही आलो आहे. आम्हाला दरवेळेसच येत असतो. आणि कोमल बघा आज किती सुंदर दिसते, कारण की तिने मेकअप वगैरे केला आहे थोडा नॉर्मल नॉर्मल, छान वाटतंय. तर चला आपला टेबल इकडे रेडी होतोय बघा, तर तिकडे पटकन दिवशी जाऊन बसूया आणि मस्तपैकी पहिले सेलिब्रेशन करूया. आणि तुमच्यासोबत तर आहेच आम्ही. चला मित्रांनो बसा, चला या. ओके, तर आपण जसा केक सांगितला होता सेम तसाच केक आपण आलेला आहे, बघू शकता. छान आहे का सांगा. हा चॉकलेट केक आहे आणि एक किलोचा आहे. पाच किलोचं बोललो होतो आपण, पण पाच किलोचं करणं शक्य नाही आहे, कोण खाणार एवढा नाही का. चला पटकन सेलिब्रेशन करायचं का मग? ओके. हाय परील घे इकडे आमच्याकडे. परी ये इकडे बाळा, हे केक बघ, केक केक खाती का? खाती तू? खाती का? ये मग इकडे माझ्याकडे, चल चला या. आणि बघा सगळेजण कोण कोण आलेले इकडे. रुपल प्रांजल पण आहे आणि इकडं रोहिणी आहे, राम आहे आणि इकडं आमचे फ्रेंड सर्कल पण आहे. चला तर चला आता आपलं सेलिब्रेशन करायचं आहे. माझ्यासोबत आहे परी आणि कोमल. तर सोबत तुम्हाला एक किलोचा केक दिसत असेल तर मी त्यांना कॅमेरा एकदा दिलेला आहे, नीट हँडल करा म्हणून. आणि हे आपले शंभू ट्रेडिंगमधले सगळे मेंबर्स आहेत समोर आपल्या. आणि चला म्हटलं डायरेक्टली आता थोडा केक कट करूया आणि लागलीच आपण आपला सेलिब्रेशन करूया, ज्यामध्ये कोमल आणि मी सोबत केक काटतोय, तुम्हाला दिसत असेल. आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे मी सेवन्टी फाय करत होतो, पण थोडंफार थोडंफार अशा टायमाला थोडंफार हे करावं लागतं आहे, त्यामुळे थोडा केक खाल्ला आहे मी. आणि बाकी सगळ्यांना हॉटेलमध्ये जेवायला आणलं आहे. आणि केकचा फ्लेवर चॉकलेट होता. काल जे कोमलला आपण गिफ्ट दिलेलं आहे गळ्यामधलं, तर त्याची किंमत मी सांगायची राहिली होती, तर ते मी सहा हजार रुपयात आणलेलं आहे. परी कुठल्याही गोष्टी चव घेतल्यानंतर खात असते, तर तुम्हाला दिसत असेल तिला केक दिलेला आहे, तिने चव घेतला आणि नंतर खाल्ला. तर इथं मी थोडा केक खातो.
आणि लागलीच आपला सेलिब्रेशन कंप्लीट करून यांना पटकन दिवशी जेवायला देतो, जेणेकरून जेवण वगैरे यांना सकाळपासून सगळेजण उपाशी होते मेन म्हणजे तर. आणि दुपारची दोन अडीच वाजता जेवण भेटलं आम्हाला. सोबत आज आजी देखील आलेली आहे. आजीला सांगितलं बाबा प्युअर व्हेज आहे म्हणून चला, त्याच्यामुळे आजी आली. आणि आई म्हणते मी खाऊ घालते केक, म्हटलं आईला पल्लीकडून ये म्हटलं, जेणेकरून फोटोज वगैरे चांगले येतील. फोटो काढणं चालू होतं. आणि आपले राम सर तुम्ही बघत असाल, ते पण त्यांचा पण व्हिडिओ चालू आहे, रोहिणीचा आणि रामचा. आणि दहा तारखेला ॲनिव्हर्सरी असते. तुम्ही हा व्हिडिओ अकरा तारखेला बघत असाल तर त्यासाठी सॉरी, कारण की व्हिडिओ एडिटिंग आणि टाकायला थोडा वेळच लागतो. आणि सोबतच आपल्या लग्नाचे व्हिडिओ देखील येत आहेत, ते देखील तुम्हाला आवडत आहे का ते पण सांगा मला कॉमेंट्समध्ये. तर आईने इकडे दोघांना केक खाऊ घातला, सोबत परीला देखील थोडा खाऊ घातला, कारण की परी तिचा जास्त जीव आहे. आणि परीला पण खूप भूक लागलेली होती, पण तिने थोडा त्रास दिला बघा, तिला झोप आली होती, कारण की आम्हाला हॉटेलमध्ये खूप वेळ झाला. तर यांना थोडा केक खाऊ घातला. म्हटलं चला, मी काही जास्त खाल्ला नाही, उगाच थोडा बाईट खाल्ला, because आपलं वेट लॉस झालं पाहिजे तेवढं पंच्याहत्तर दिवसामध्ये, त्या हिशोबानं. इथं राम आणि रोहिणी आपल्याला केक खाऊ घालत आहे, तेही आले आमच्या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी. सोबत प्रांजल आणि रुपाल देखील आहे, तुम्हाला पलीकडे दिसत असेल. आणि परीनं थोडा केक घालायला लावला. आणि चला म्हटलं आता जेवणाची ऑर्डर तर आपण दिलेलीच आहे, बाकी यांना केक कट करून सगळ्यांना देऊन टाका म्हटलं. ते बोलले ठीक आहे. आणि हे हॉटेल आपल्या घराजवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आज थोड्या वेळासाठी दुकान बंद ठेवलं, म्हटलं चला आज थोडं हॉटेलला जाऊया आणि थोडं जेवण वगैरे करूया. बाकी सगळे मेंबर कसे वाटतंय सांगा, कोमलचा मेकअप सांगा कसा वाटतोय. तर चला आता जेवायला डायरेक्ट स्टार्ट करूया. जेवण होत आहे तोपर्यंत म्हटलं चला काहीतरी गिफ्ट आलेले आहे, तर गिफ्ट बघूया काय आहे. तर तर आपण दोन गिफ्ट ओपन करून पाहणार आहोत. आणि हे त्यांचा अट्टाहास होता की हे ओपन करून बघा, राम आणि रोहिणीकडून हे गिफ्ट आलेलं आहे. तर चला बोललो बघूया काय आहे याच्यामध्ये. तर ॲक्च्युअलमध्ये हे सरप्राईज होतं, पण ठीक आहे. कोमल पण एक ओपन करते आणि आपण एक ओपन करतोय. तर यामध्ये आपल्याला काहीतरी मूर्ती टाईपमध्ये आहे, तर बघा
अरे तुझ्या हाता येईल ना रे, मागे थांब ना थोडं.
तुम्हाला पण छान वाटेल. तर ही आहे आपली गणपतीची मूर्ती, मस्त अशी.
दाखव दाखव.
हिला आपण आपल्या हॉलमध्ये ठेवणार आहोत, जागा करून ठेवूया. आणि सोबत एक वॉच आहे, अलार्म वॉच, छानशी छोटी मस्त आहे, पहिल्या खेळायला काम येईल ती. मस्त मूर्ती आहे बघा.
आवडली आपल्याला. बाकी अजून दोन गिफ्ट आलेले आहेत, ते आपण घरी गेल्यानंतर ओपन करणार आहोत. तुम्हाला ते दिसेलच शेवटी. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा. आजीबाईनं आमच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतलेत. <laughs> तिकडे दिलं आहे तर आमची आजीबाई पण बाबा खूप टिपिकल आहे. चला आता आपलं जेवण करायचं आहे. जेवण जवळपास आलेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता तीन चार भाज्या ऑर्डर केल्यात, रोटी आहेत आणि आपण मोजकं जेवण करणार आहोत. बाकी सगळेजण जेवण करताय. परीला पण स्टीम राईस आणला आहे. परीच्या आतूचा फोन आला होता बाबा, चालू होतं बोलणं. तर हे दोन गिफ्ट भेटलेत बघा. एक आमच्या शंभर ट्रेडिंगकडून भेटला आणि एक सुदर्शन दिला. I think so आमच्या ग्रुप मेंबरनं दिलेलं. कोण दिलं आता ते माहिती नाही, कारण की सगळ्यांना सोबतच आणले ते. काय आहे कोमल?
लॅम्प आहे लॅम्प.
तेच बघतोय आता काय तर लॅम्प आहे म्हणते कोमल. तेच असणार आहे. आपण लॅम्प पाहिला मी तो, मला माहिती आहे ते माणसं तेच दाखवता म्हणून.
<laughs>
हो, I I hope तो नसाव. ओ एम जी मित्रांनो, काय कमाल आहे म्हणा. हा तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दिसला असन, खोल त्याला. हाच होता ना तो व्हिडिओ पाहिला कोमल तो.
हा मी पाहिला होता.
<laughs> कमाल आहे राव.
नाही, हात लावल्यावरच लाईट लागली.
हा ते हे चालू होतं ना, वरतून दाबायचं त्याला, वरतून हे करायचं, इकडून इकडून. हां आई,
आई कुठे गेली?
आईला आवाज द्या बरं. हे बघा, हे मी पहिलं होतं, दाबून ठेव त्याला.
वरती वाटत. साहेब
हे तर मी पाहिलं होतं, त्यात बघ काय आहे तर. आणि तेच त्यांना गिफ्ट दिलंय. वा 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 वा. म्हणजे याचा अर्थ ते आमचे व्हिडिओज बघत नाहीत बरं का मित्रांनो, म्हणजे मित्रामध्ये नाही बघत. आणि तुम्हालाही माहिती आहे आता तुम्ही लेडीज लोक व्हिडिओ बघत असतात आणि आमची लाईफस्टाईल व्लॉग असल्यामुळे जास्त जेंट्स लोक व्हिडिओ नाही बघत, लेडीजच बघतात. आणि हे आम हां मला वाटलंच
बॅग आहे बॅग आहे. तीच फार थोडी वेगळी वाटत,
कितीच अवघड आहे रे, तीच आहे रे कोमल. ओ my God,
थोडी वेगळी वाटत.
हे डोकं भ्यायचं असणार आहे.
हा होय.
त्यांना माहिती होतं की यांचा व्हिडिओमधून ती बॅग जळाली म्हणून, म्हणजे बघितला असेल व्हिडिओ त्यांना, किंवा त्यांना मी सांगितलं होतं. आई ती जळाली बॅग आणि दुसरी.
झालेली इथं
थांबा एक मिनिट, आईला आवाज देता. पहा मित्रांनो,
बाई आहे.
पाय ग आई, पोरांची कमाल बाय.
<laughs> पोरांची पोरांनी दिली,
कोणाची गिफ्ट आलं ते
सेम ती दिली,
मग ती तुटलंय ना भाऊ, नाराज झाल्या वहिनी.
त्यांना माहिती होत. आणि हे एक दिलंय, हे तर बघितलं होतं ना व्हिडिओमध्ये, तिथंच
हे कोण्या पोरांनी दिले?
शंभरमधून दिली.
ते डायपर काढ बाई तिचं आणि कपडे काढून टाक.
हे बा हे बा हे बा त्या कशा मारते बा.
आजी कोण आवाज देईल मला?
त्यांच्यासाठी
चाल कोमल, thank you म्हण.
Thank you.
बरं, कोणाला कोणाला thank you?
ज्यांनी गिफ्ट त्याला आणि तुम्हाला पण.
गिफ्टवाल्याला.
बरं, ती जळाली बॅग दाखव ना परत, म्हणते जळालेली वेगळी आहे.
हो दादा, पोरायनं हे शेम आणली.
ती जळाली ना, हे बघा ही जळालेली
नाही रे भैया, खाली
थोडी वेगळी आहे ना. होय हिरोईनी, हे बघा एक जळाली नाही, एक तशीच भेटली सेम. तर चला, असा होता आमचा Anniversaryचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
हो मग गाणं चांगलं असं.
व्हिडिओ कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण की तुम्ही लाईक करत नाहीत. चला तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि बाय बाय. परी बाय कर.